यशवंत पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जिंकली प्रेक्षकांची मते. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी येथील यशवंत पब्लिक स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध गीते, पोवाडे सादर करत प्रेक्षकांच्या टाळ्या मिळवत त्यांची मते जिंकली आहे. आठवडाभर सुरू असलेल्या शिवजागर सप्ताहाची आज मिरवणूक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी सांगता झाली आहे. मान्यवरांच्या हस्ते शाळेने बांधलेल्या किल्ल्याच्या आकारातील भव्य गेटचे उद्घाटन यावेळी श्रीमती अरुणाबाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी प्रा जाधव, सह्याद्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. रात्री झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात चिमुरड्यांनी अक्षरशः धमाल केली. संस्थेचे अध्यक्ष परमानंद सूर्यवंशी, प्राचार्या जयश्री सूर्यवंशी व शिक्षक आणि शिक्षिकांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Waghali.